उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांना तंबी दिली आहे. शेतकऱ्यांना एकतीस मार्च पर्यंत थकीत कर्ज भरा, माळेगावातील शेतकरी मेळाव्यात दादांनी ही तंबी दिली आहे. शेतकऱ्यांना एकतीस मार्च पर्यंत थकीत कर्ज भरण्याचा सल्ला जो आहे तो अजित पवारांनी दिलेला आहे. अशी तंबी शेतकरी मेळाव्यात अजित पवारांनी दिलेली आहे.
कर्जमाफी जाहीर केलेली. आज तारीख आहे अठ्ठावीस. या कार्यक्रमाच्या निमित्तानं Maharashtra तल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही, कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमचे पैसे आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे तो सरकार.